आता एक फार म्हणजे महाराष्ट्रावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आता दादांनी राणीला सांगितलं, सूचना माझ्यापर्यंत आली, मला काय माहिती नव्हतं, पण आत्ताच कीर्तनात माहिती झालं. महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव म्हणजे अगदी कीर्तन केसरी, किती ज्या काही त्यांना पदव्या देऊ तितक्या कमीच आहे. अध्यात्म, गायन, विनोद याची सांगड, अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड असणारे हरिभक्ती पारायण वैकुंठवासी, महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्र नाही तर भारतरत्न म्हटलं तरी अगो त्या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही. अगदी आपल्या वारकरी संप्रदायाचे विचार मराठी भाषेतच नाही तर बाहेरच्या देशात जाऊन इंग्रजीमध्ये वारकऱ्यांचे विचार त्यांना कळावे, यामुळं इंग्रजीत सुद्धा ज्यांनी कीर्तन केलं, वारकरी संप्रदायाच्या साधूचे विचार ज्यांनी बाहेरच्या देशापर्यंत पोहोचवले, असे हरिभक्तीपरायण वैकुंठवासी BABA MAHARAJ SATARKar, आज त्यांचं निधन झालं, आज ते आपल्यातून निघून गेले. आणि ही पोकळीन बाबांनो, महाराष्ट्रात किती कीर्तनकार येतील आणि किती कीर्तनकार जातील, पण हे कधीच भरून निघणार नाही. इतकं मोठं नाव महाराष्ट्रात आणि वारकरी संप्रदायावर तर फार मोठी दुःखाचे डोंगर कोसळलाय. किती मोठ्या लेवलचा माणूस असू द्या, बरोबरीच करू शकत नाही. इतके मोठे महात्मे, विद्वान कीर्तनकार, ज्यांचे कीर्तन ऐकून ऐकून तुमच्या माझ्यात थोडासा बदल घडतोय, एवढं संप्रदायात मोठं नाव असणारे BABA MAHARAJ SATARKar, आज इहलोकाची यात्रा त्यांची संपली. शरीराचं प्रारब्ध त्यांचं आज संपलं. हे शरीर ते सदैव वैकुंठाला गेलेले आहेत. भगवान श्री विठ्ठलाच्या चरणी एकच प्रार्थना करायची आपण, पांडुरंगा त्यांना तू तुझ्या चरणावरती जागा दे, कारण त्यांनी ना या महाराष्ट्रासाठी नाही तर या वारकरी संप्रदायासाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे, म्हणून त्यांना ना तुझ्या चरणावरती जागा दे, अशी विठ्ठलाच्या चरणी आपण सर्वांनी मिळून प्रार्थना करायची. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे आता तो प्रसंग असा आहे की ऐकल्यानंतर कीर्तन सुद्धा करायची इच्छा शिल्लक राहिली नाही, कारण ज्यांचे विचार ऐकत ऐकत आपण थोडं थोडं मोठे होत चाललोय, तेच आपल्यातनं निघून गेले. बाकीची म्हणजे त्यांच्या लेवलमध्ये हजारो माणसं निघून गेली ना तरी काय वाटत.
विठ्ठला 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 विठ्ठला.
लाखो माणसाले एक कीर्तनकार भारी हा BABA MAHARAJ SATARKar. अभंग कीर्तनासाठी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा निवडलेला आहे. आणि तुकाराम महाराज आजच्या अभंगामध्ये जसं महाराज त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतात ना, तशी पांडुरंगाच्या चरणी आपण प्रार्थना करू, देवा त्यांना तुझ्या चरणावरती जागा दे आणि त्यांना पुन्हा या महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी जन्म द्या, अशी आपण देवाच्या चरणी प्रार्थना करूया.
तुकाराम महाराज सुद्धा आजच्या अभंगात पुन्हा जन्म मागतात. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ, उपजून या पुढती येऊ, आम्ही पुन्हा येऊ, पण कशासाठी? काला खाऊ दही भात, दही भात कालाच्या सेवनासाठी आम्ही पुन्हा जन्माला येऊ. का? कारण ज्या ठिकाणी आम्ही आहोत ना तिथं असा काला नाही. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. वैकुंठात तो काला नसल्यामुळे आम्ही पुन्हा या ठिकाणी मृत्यूलोकात जन्माला येणार. इथं आल्याच्या नंतर त्या काल्याचा प्रसाद आम्ही सेवन करणार. बरं, तो काला जर आम्हाला मिळाला, काल्याचा प्रसाद जर आम्हाला मिळाला तर तो काला आम्ही एकटे खाणार नाही. ते एकमेका देऊ मुखी सुखी घालू उंबरी.